मी आलेली आहे माहेरी. माहेरचं वातावरण बघा. मस्त अशी झाडी आहे. हाय. हे आहे चिक्कूचं झाड. हे बघा, हे बी आहे पेरूचं झाड. ह्याला मस्त असे पेरू लागलेत. हे बघा, खायला खूप छान लागतात. मला तर भेटले नाहीत अजून असे बाजारात खायला. खायला पण एकदम असे काय नाही. मस्त असं पावसाचं वातावरण आहे. हे आहे आवळ्याचं झाड.